मुंबईच्या किनारी मार्टिन टोली आणल्या टोली न चल जाऊ बाजारी. मी ऐकली मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना.
बिस्लरी वाले कतीला एक कंटेंट. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा लाडका वेद म्हात्रे आणि तुम्ही बघत आहात वेद म्हात्रे यूट्यूब चॅनल. तर मंडळी, खूपच म्हणजे दीड महिना झाला मी व्लॉग टाकलाच नाही आणि आज फायनली व्लॉग टाकत आहे, कारण आज आम्ही चाललेलो आहोत वृंदावन, त्यानंतर काय रे नंतर
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मथुरा, मत वृंदावन, अयोध्या, मथुरा आणि लास्ट काशी. आता विकू दादा तरी इकडे आपला निघलेला आहे. आता त्या साईडला बघा कपिल दादा, थांबा झूम करते दाखवतो तुम्हाला. साईडला कपिल दादा, शुभम दादा आणि आता अक्षय दादा पण निघणार आहे. मुंबई सेंटरला जायचं आहे आणि मग अशी
पोर्ट वशी नाही झालो आपण, ट्रेनला जाणार आहोत.
ट्रेनला
आणि शिवायला इथं बेलापूर,
इथून पहिला बेलापूर, नंतर या
बेलापूर वरती इथं मुंबई सेंट्रलला.
मुंबई सेंटर आणि मुंबई सेंटरवरती डायरेक्ट अयोध्या, अयोध्या नाही का वृंदावनला, सॉरी वृंदावनला पहिला.
आहे ते नाही इथं
तर चला व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. पूर्ण म्हणजे आठ दिवस चालेल, आठ दिवसाचे आठ व्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. तर चला व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर शुभम दादा पुढे गेलेला आहे, तर विकू दादा आपला आणि पाठशी कपिल दादा आणि अक्षय येत आहे. ही माझी बॅग हे बघा, ही एक इको आपण प्रायव्हेट केलेली आणि ती एक इको. चला पटापट.
चला चला चला, बॅगावरती बॅग.
आता आपण बसलो होतो रिक्षात. या साईडला मी तिघा आणि तिघा जण या साईडला आणि पाच जण आपली वेगळी रिक्षा, ती पाचशे येत आहे. आता बेलापूरच्या रेल्वे स्टेशनवर जाऊ मी आणि तिथंच भेटू. बेलापूरच्या रेल्वे स्टेशनवर पोहोचलेलो आपण. आपल्या बॅगा वरती आहेत, अक्षदा काढतोय आणि छोटीशी एक बॅग होती माझी. अरे बाबू, आता हेच रिक्षा होतास का काय तू? दिसलाच नाही. चली घेतली माझी बॅग. हा रेल्वे स्टेशनवर आलो. इकडे भूषण दादा आणि विनय दादा तिकीट काढतात आणि या साईडला आम्ही सगळेजण थांबलेलो आहोत. आपला आतंकवादी चाललेला होता. हे काय चाललं, पैशांच्या बॅगा घेऊन चालले नाही बघा. हे उचलून कसल्या वजन होती या.
ए बाबा बाबा.
दहा पंधरा ट्रेन गेल्यामुळे आपली काही ट्रेन आली नाही अजून. आता पाच मिनिटां ट्रेन येणार आहे. बघा सगळेजण बॅगा बेगा घेऊन सगळेजण रेडी झालेले आहेत. आता तर पाच मिनिटातच आता आपली ट्रेन येईल. त्यांची काय जात आपल्याला ही ट्रेन पकडून त्यांची आता ही ट्रेन पकडून काय जाऊ
ठाण्याला ही दादर नंतर ठाणे. हे कट कर, डिलीट कर नंतर.
ट्रेन मध्ये बसलेलो बसलो म्हणजे उभंच हो सगळं, बसलो होतो कोण नाही.
आता ठाण्याला पोचलो, ठाण्याच्या रेल्वे स्टेशनला. तर लगेच तीन मिनिटात येणार आहे, तीन मिनिटांनी येणार आहे ना, तीन मिनिटांनी लगेच ट्रेन येणार आहे. तर धावत धावत चला आता. तर आता ट्रेन पण आलेली आहे आपली, म्हणजे दादरची आली आहे, दादरची आली वाटतं ट्रेन. आता ठाण्याशी आता दादरला जायचं आहे परत आम्हाला. आणि आमची ट्रेन पण आलेली आहे बघा. चेंबरा चेंबर अँडी नीट पडशील बिडशील.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आला काय दा आला दादर स्टेशन आला. बंदे लोग को कॉल कर दे. आता दादर स्टेशनवर सगळेजण आता उतरलेलो आम्ही. काहीच आता जातानाच एक लफडा आलेला आहे. मग अशी एक कुठली ट्रेन होती, हा चर्च गेटवरची एक ट्रेन होती, एवढी फास्ट आली ना आम्हाला चरायलाच जागा भेटली नाही आणि जाम गर्दी होती. त्याच्या एक एकेच डब्यामध्ये ती भूषण दादा, कपिल दादा कोण, हा आम्ही तो होता तीन जण चढलं आणि बाकीचा आम्ही आठ जण आहे, सात जण आहेच राहिलेलो, सात आठ जण अकरा जण होणार. आता ते पुढे गेले, आता वेगळी ट्रेन आहे, आता वाट बघायला लागेल आम्हाला. आता ती एक तास लागते का दोन तास लागते. ते पहिलंच ते पहिलेच डबन चढलं तीन जण आणि आम्हाला चान्सच नाही भेटला चराला. पाऊण तास झाला अजून ट्रेन आलेली नाही आमची. हा चला ट्रेन आली आपली फायनली. गर्दी बघ असली आहे. ते आता ट्रेन मध्ये बसलेलो आम्ही. तर काय आता आपण पोहोचलेलो आहोत मुंबई सेंट्रलला. आणि आपलं तीन पार्टनर काय गेलं त्याच भेटत नाही. कॉल केला तर कॉल पण लागत नाही त्यांना. तर बघूया ते कुठं आहेत, इथं असेल कुठं तरी आजूबाजूला. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत मुंबई सेंट्रलला आलेलो आहोत. आता इथून आपली शेवटची ट्रेन पकडायची आहे, ती डायरेक्ट गोल्डन टेम्पलची. इथून डायरेक्ट गोल्डन टेम्पलला नॉनस्टॉप जाणार आहे. चला आता व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. नेक्स्ट ट्रेन आपले बारा नऊशे तीन गोल्डन टेम्पल. आता आपण आलो आहोत के एफ सीमध्ये, कारण जामच भूक लागलेली आहे. के एफ सी घेऊ आणि जाऊ डायरेक्ट. के एफ सी घेतलेली आहे. ही बघा दोनशे रुपयाची के एफ सी कवडूशी, हात भरपूर आली नाही.
आता ही खाऊन डायरेक्ट आता ट्रेन मध्ये बसूया. गाईज, आपली के एफ सी खाऊन झालेली आहे. इथं आपले हे बघा ट्रेन पण लागलेली आहे आणि आपली सगळी मंडळी आहे. अजून कोण कोण बाहेर आहे? मिथुन दादा आणि अनिकेत दादा भाई बाहेर कुठे गेलो आणि खावाला आणायला. चल मारवाडी. चला गाईज, मी स्टाईला पुढं जातोय. पाचशे बघा मग. ए किधर जा रहे हो? बिसलरी वाले कितीला एक? वीस रुपये. हे बॅग घे या. तर गाईज आता आपण ट्रेन मध्ये बसलेलो आहोत आणि आपला नाश्ता पण आलेला आहे. काय नाश्ताला दे मग एक आता घे भेटला की सगळी व्यवस्था आहे ट्रेन मध्ये. चायवाला पण आहे. फ्री आहे? फ्री असते चाय काका? फ्री आहे चा? नहीं नहीं बोल रहे, रहने दो रहने दो. चाय नहीं पीता, कॉफी देता है तो पीता था. पीछे है क्या? कॉफी पीता है फिर.
मैंने तो आपको बोला है कि मैं नीचे जा रहा हूँ, ऐसा नहीं करने का.
ऐसा नहीं करेगा तू मेरे को दिख रहा है क्या तू?
अरे तो मैंने ये
क्या बोला ऐसा नहीं करने का? सिखा क्या रहा है मेरे को? खड़ा रे, खड़ा रे.
गाईज मगाशी त्या ट्रेन मध्ये पण भांडणं झालेली, आता या ट्रेन मध्ये पण ही बघा असली भांडणं झालेली आहेत. डेंजर. ए ए कोई मिल गया, कोई मिल गया मतलब जादू वाला कोण आहे?
कैसा लगा मेरा मजाक?
जादू आला जादू. आता सगळेजण एकत्र आलेले आहेत. हे गाणी बोलायची ना आता, गाणी बोलायची आता. माझ्या मनात तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना, अरे काना तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुंबईच्या किनारी मारतीन कोली आणल्या टोली न चल जाऊ बाजारी. मी ऐकोली सोडीला डोली न मुंबईच्या किनारी, मारतीन डोली आणल्या कोली न चल जाऊ बाजारी.
सारा वेसावची पारू नेसली गो नेसली गो नवसारा, जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पुंजेला, जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पुंजेला. लोक जमलाय गो बघावला माझे वेसावचे पारूला, माझे वेसावचे पारूला. तुझा नकवा बघ कसा सजलाय, बघ आनंद मनान जायलाय, आज सोन्याचे दिसाला आज
लगता है दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है.
कैसे बदलते हैं रिश्ते
ए, सेहरा सुहाना लगता है,
दुल्हन का तो दिल दीवाना लगता है. देना सहारा कहीं छूट जाए ना दामन तुम्हारा, समाई न कोई लगन का जे दीपक बुझाए न कोई. तू
वेसावची पारू नेसली ग नेसली गो नवसारा, वेसावची पारू नेसली ग नेसली ग नवसारा, जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पुंजेला, जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पुंजेला. ला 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 ला. लोकांच्या नजरा करतील ग तुझ्यावरी, काला ग पारू करतेस ग नखरा, चल जाऊ बाजारी. लोकांच्या नजरा पडतील ग तुझ्यावरी, काला ग पारू करतेस ग नखरा, चल जाऊ बाजारी. मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, लेने आएंगे तेरे सजना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना. ओए होए ओए ओए. चाय चाय.
चाय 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 चाय, एक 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 हो जाने दो, एक हो जाने दो, एक एक होने दो,
चाय बोले चाय, चाय बोले चाय. एक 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 बढ़िया.
एक बढ़िया सा,
सब नाचने लगे.
एक नया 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 सॉन्ग.
भक्ति का मैं फिल्म भक्ति भक्ति मैया का
हाँ चलेगा, कौन सा भी चलेगा, चलेगा, हाँ चलेगा चलेगा, हाँ मैं मैं चलेगा चलेगा, हाँ चलेगा चलेगा चलेगा.
गाणी बोलून तर झालेले आहेत, टी सी आलेले आहेत, सगळ्यांची तिकीट चेक करा.
एक दो तीन चार. मिथुन भगत,
मिथुन भगत ये इधर,
हाँ मैं इधर
विक्रांत म्हात्रे,
ये इधर,
नितिन, ओ सॉरी विनीत,
विनीत इधर,
भूषण,
भूषण इधर,
बॉडी बिल्डर.
शुभम,
शुभम पीछे,
ऋषिकेश,
ऋषिकेश इधर,
वेद म्हात्रे.
मैं इधर, वेद म्हात्रे.
हो गया बस.
जिल्हा महाराष्ट्राची शान आहे.
लढले लढता लढता दाराची बघा ते पडले,
मावले लढले लढता लढता दाराची बघा ते पडले. सो हे गायज,
या जेवायला.
या जेवायला, जेवायला या, भाजी खावायला या, भाजी खावायला.
जेवायला काय काय इकडे? व्हेजिटेरियन पनीर, चिकन बिर्याणी, कोलब्या, या काय रे मिरचीची भाजी, छोले, काय वरती मिरच्या दिसल्या रे,
चाप चाप, मिरची नाही छोलेची, चाप चाप, मटन मटन,
मटन, तिकडं काय कोलब्या, हे वरती काय चटणी मटन.
fish fish, Agri Koli fish.
तर मित्रांनो आता रात्रीचे साडे अकरा वाजून गेलेले आहेत. जे तुम्ही बघितलं असाल किती मस्ती मजा केलेली आहे. आता साडे अकरा वाजून गेले आहेत. आता डायरेक्ट आम्ही उद्या साडे अकरा वाजेपर्यंत पोहोचतो, म्हणजे अजून बारा तासाचा प्रवास अजून बाकी आहे. आपला तीन चार तासाचा प्रवास आताच झालेला आहे, अजून बारा तासाचा प्रवास बाकी आहे. तर चला हा व्लॉग आपण इथेच एंड करूया. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आता डायरेक्ट आपण उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये.